नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, अभ्यासाचं प्रभावी नियोजन. म्हणजे यशाची गुरुकिल्लीच म्हणा ना?
हो, अगदी.
आपल्याकडे अभ्यासाची प्रभावी योजना, यशाची गुरुकिल्ली यावर आधारित काही विचार आहेत. आपण त्यावरच आज जरा सविस्तर बोलूया.
हं.
अनेकदा काय होतं, खूप अभ्यास करतो आपण, तासन तास बसतो, पण यश मिळत नाही.
बरोबर.
आणि काही जण अगदी कमी वेळात मस्त रिझल्ट आणतात. हे कसं काय होतं? यामागचं रहस्य काय आहे? तेच आज आपण जरा समजून घेऊया.
हो ना. आणि हे जे विचार आहेत ना, ते हेच सांगतात की किती तास अभ्यास केला यापेक्षा तो कसा केला, म्हणजे कोणत्या पद्धतीने केला, हे जास्त महत्वाचं ठरतं.
अच्छा.
आणि यातली एक गंमत म्हणजे नियोजन म्हणजे फक्त ते वेळापत्रक नाहीये हो. ती एक विचार करण्याची पद्धत आहे, कामाला एक दिशा देणारी प्रक्रिया आहे. आणि त्याने काय होतं, यशाचा मार्ग खूप सोपा होतो, खरंच.
आहे. म्हणजे का करायचं हे सगळं? या माहितीत एक छान उदाहरण दिलंय, योजनेशिवाय अभ्यास म्हणजे नकाशाशिवाय प्रवास.
अगदी. दिशाहीन.
कुठे जायचं हेच माहीत नाही. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं पण उदाहरण आहे यात. ते खूप शिस्तप्रिय होते म्हणे.
हो, शिस्त आणि नियोजन यावर त्यांचा खूप भर होता.
त्यांचं एक वाक्य पण आहे, स्वप्न पूर्ण करायची असतील तर रोजच्या कामाची शिस्तबद्ध आखणी आवश्यक आहे.
बरोबर. आणि हे इतकं महत्वाचं का आहे? कारण नियोजन काय करतं? आपला वेळ वाचवतं. अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला, म्हणजे फोकस करायला मदत करतं. परीक्षेचा ताण कमी होतो आणि सगळ्यात भारी म्हणजे आत्मविश्वास वाढतो.
खरं आहे.
अगदी विमानाच्या पायलटसारखं आहे हे. उड्डाणाआधी तो पूर्ण फ्लाईट प्लॅन बनवतो ना, तसंच विद्यार्थ्यासाठी अभ्यासाची योजना.
हो.
एकंदरीत बघितलं ना, तर कोणतंही मोठं ध्येय गाठायला असा एक स्पष्ट आराखडा लागतोच.
मग ही योजना बनवायची कशी? काही सोप्या पायऱ्या आहेत का?
हो, आहेत ना.
यात काही गोष्टी सांगितल्या आहेत, जसं की पहिलं म्हणजे ध्येय स्पष्ट हवं, म्हणजे कोणती परीक्षा पास करायची आहे, नेमकं काय मिळवायचंय.
अगदी क्लिअर गोल.
दुसरं, वेळेचं महत्त्व ओळखायला हवं, प्रत्येक मिनिट महत्त्वाचा आहे.
बरोबर.
तिसरं म्हणजे विषयांना प्राधान्य द्या, म्हणजे कोणता विषय कठीण आहे, कोणता सोपा आहे, त्यानुसार वेळ ठरवा.
प्रायोरिटी सेट करा.
आणि मग चौथं, एक वेळापत्रक बनवा, प्रॅक्टिकल हवं ते. यात एक युक्ती पण सांगितली आहे की सकाळची जी फ्रेश वेळ असते ना, ती कठीण विषयांसाठी वापरावी.
कोणती? अच्छा.
आणि नंतरची वेळ उजळणी किंवा सोप्या टॉपिकसाठी. पण यात एक गोष्ट फार महत्वाची आहे.
काय?
ही योजना लवचिक हवी, म्हणजे ती काय तुरुंग नाहीये, गरजेनुसार बदलता आली पाहिजे.
अगदी बरोबर. नाहीतर काय होतं, आपण इतकं स्ट्रिक्ट बनवतो की 2 दिवसातच कंटाळा येतो आणि आपण सोडून देतो.
हां.
आणि हे नियोजन यशस्वी करायला काही टेक्निक्स पण आहेत वेळ व्यवस्थापनासाठी.
हो का? कोणती?
एक आहे पोमोडोरो टेक्निक.
ऐकलंय का?
हो, थोडंफार. 25 मिनिटं काम, 5 मिनिटं ब्रेक असं काहीतरी.
अगदी. साधारण 25 मिनिटं पूर्ण फोकसने काम, मग 5 मिनिटांचा ब्रेक, असे काही सेशन्स करायचे. किंवा मग टाइम ब्लॉकिंग, म्हणजे दिवसातल्या प्रत्येक तासाला किंवा ठराविक वेळेला काय काम करायचं हे आधीच ठरवून ठेवायचं.
हे पण चांगलं वाटतंय.
पण कोणतीही पद्धत वापरा, दोन गोष्टींशिवाय योजना यशस्वी होत नाही.
कोणत्या?
शिस्त म्हणजे डिसिप्लिन आणि सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी.
हां, हे फार महत्वाचं आहे. रोज थोडं का होईना पण नियमितपणे करणं महत्वाचं आहे. ते म्हणतात ना, "Slow and steady wins the race." अगदी तसंच.
एकाग्रतेबद्दल पण एक मस्त उदाहरण दिले यात, लेझर बीमचं. साधा विखुरलेला प्रकाश असतो ना, तो कमी प्रभावी असतो. पण तोच प्रकाश जेव्हा लेझरमध्ये केंद्रित होतो, तेव्हा त्याची ताकद कितीतरी पटीने वाढते.
वा, छान उदाहरण आहे. अभ्यासाचं पण अगदी तसंच आहे. म्हणजे मल्टीटास्किंग टाळायला हवं. एका वेळी एकच गोष्ट, पूर्ण लक्ष देऊन.
खरंय. आजकाल लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टीच इतक्या वाढल्या आहेत. मोबाईल आहे, सोशल मीडिया आहे.
हो ना, त्यामुळे अभ्यास करताना हे सगळं बाजूला ठेवणं गरजेचं आहे.
अगदी. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये एक अत्यंत महत्वाचा भाग आहे, जो खूप लोक विसरतात किंवा दुर्लक्ष करतात.
कोणता?
उजळणी, रिव्हिजन.
अरे हो, हे तर खरंय. आपण नवीन वाचत जातो आणि जुनं विसरत जातो.
बरोबर. आपला मेंदू असाच काम करतो. त्यामुळे शिकलेले मुद्दे लक्षात ठेवायला नियमित रिव्हिजन आवश्यक आहे. यात एक नियम सांगितलाय, किमान 3 वेळा उजळणी.
3 वेळा? कधी कधी?
पहिली 24 तासांच्या आत, दुसरी साधारण एका आठवड्यात आणि तिसरी परीक्षेच्या अगदी आधी.
अच्छा, म्हणजे विसरण्याची शक्यता कमी होते.
अगदी. आणि मग एक प्रश्न येतो नेहमी, नुसतं हार्डवर्क महत्वाचं की स्मार्ट वर्क?
हां, हा प्रश्न नेहमी पडतो.
खरं तर दोन्हीची गरज आहे. कष्ट तर करावेच लागतात, त्याला पर्याय नाही. पण स्मार्ट वर्क म्हणजे काय, तर योग्य पद्धती वापरणं.
म्हणजे?
म्हणजे MCQ सोडवायचा सराव करणं किंवा माइंड मॅप्स वापरून मोठे विषय थोडक्यात समजून घेणं, नोट्स काढणं, जुन्या प्रश्नपत्रिका बघणं, याला म्हणतात स्मार्ट वर्क.
म्हणजे कमी वेळेत जास्त प्रभावी अभ्यास.
बरोबर.
आणि हे सगळं करताना, म्हणजे अभ्यास, नियोजन, रिव्हिजन यासोबत अजून काही महत्वाचं आहे का?
हो, नक्कीच. स्वतःला मोटिव्हेटेड ठेवणं, प्रेरणा टिकवणं.
हो, ते पण गरजेचं आहे.
आणि आपलं आरोग्य, शारीरिक आणि मानसिक दोन्ही. म्हणजे चांगला आहार, पुरेशी झोप, रात्री किमान 6-7 तास आणि थोडा व्यायाम.
या गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, नाही का?
अजिबात नाही. कारण त्यानेच तर अभ्यासातली ऊर्जा आणि सातत्य टिकून राहतं.
तर मग एकंदरीत या चर्चेतून काय स्पष्ट होतंय? केवळ खूप तास अभ्यास केला म्हणजे यश मिळालं असं नाही.
नाही, अजिबात नाही.
यशस्वी अभ्यासासाठी योग्य नियोजन हवं, वेळेचं मॅनेजमेंट हवं, प्रचंड शिस्त हवी आणि सातत्य हवं.
या सगळ्याचं मिश्रण पाहिजे.
अगदी. मेहनतीला योग्य दिशेची आणि सातत्याची जोड मिळाली की यश नक्की मिळतं.
म्हणजे कष्ट तर आहेतच, पण ते योग्य दिशेने आणि नियमितपणे हवेत.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार सोडून जाते मी.
कोणता?
अभ्यासासाठी आपण जी ही तत्व वापरतो, नियोजन, शिस्त, सातत्य, हीच तत्व आपल्या आयुष्यातली इतर ध्येय पूर्ण करण्यासाठी पण तितकीच प्रभावी ठरू शकतील का?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे. नक्कीच विचार करण्यासारखा.